To New Perfect Study Center. Today's Maha T E T news update. Vidhan Parishad आचारसंहिता लागू, पात्र उमेदवारांमध्ये चिंतेचे वातावरण. शिक्षक भरती प्रक्रियेला पुन्हा आचारसंहितेचे ग्रहण. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी tet परीक्षा दोन हजार बावीसचा निकाल गतवर्षी मार्च महिन्यात जाहीर झाला. त्यानंतर विविध अडथळ्यांची शर्यत पार करीत एक वर्षानंतर या वर्षी फेब्रुवारीमध्ये शिक्षक भरतीसाठी पात्र उमेदवारांची शिफारस करण्यात आली आणि दोन आठवड्यातच लोकसभा निवडणूक आचारसंहिता लागली. ती शिथिल होईपर्यंत पुन्हा विधान परिषद आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे शिक्षक भरती प्रक्रिया रखडण्याची शक्यता असून उमेदवारांची चिंता वाढली आहे. राज्यातील शाळांमध्ये रिक्त शिक्षकांची पदे पवित्र पोर्टलमार्फत भरण्यात येत आहेत. दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी पहिल्या टप्प्यात अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची शिफारस करण्यात आली आहे. मागील तीन महिन्यापासून भरती प्रक्रिया सुरू आहे. राज्याच्या शिक्षण विभागाने भारत निवडणूक आयोगाकडून शिक्षक भरतीसाठी एप्रिल महिन्यात परवानगी मिळवली होती व त्याप्रमाणे मतदान पार पडलेल्या जिल्ह्यात शिक्षक भरती सुरू झाली होती. पहिल्या टप्प्यातील चार हजारांपेक्षा जास्त उमेदवार शाळांवर शिक्षकपदी रुजू झाले आहेत. लोकसभा निवडणूक आचारसंहिता संपत आलेली असतानाच विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर, नाशिक विभाग शिक्षक व मुंबई शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीचा कार्यक्रम दिनांक चोवीस मे रोजी निवडणूक आयोगाने घोषित केला आणि या क्षेत्रासाठी आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. रूपांतरित जागा भरण्याचा प्रस्ताव शासनाकडे. समांतर आरक्षणाच्या शिल्लक जागा रूपांतरित करून भरण्याबाबत प्रस्ताव शासनाकडे यापूर्वीच सादर करण्यात आलेला आहे. त्यावर शासन स्तरावर कार्यवाही सुरू आहे. शासन मान्यता मिळाल्यानंतर आणि विधान परिषदेच्या आचारसंहितेमधून सूट मिळताच वरीलप्रमाणे यापूर्वीची निवड यादी व रूपांतरित जागा भरण्यासंदर्भातील कार्यवाही केली जाईल, अशी माहिती शिक्षण विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. विधान परिषद निवडणूक आचारसंहिता चोवीस मे पासून लागू झाली आहे. शिक्षक भरती प्रक्रिया सुरू राहावी यासाठी आचारसंहितेमधून शिथिलता मिळवण्यासाठी शिक्षण शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी दिनांक पंधरा जूनपर्यंत पात्र उमेदवारांना शाळेवरती शिक्षकपदी रुजू कसे करता येईल हे शासन व प्रशासनाने लक्षात घेत घेत पुढील कार्यवाही करावी. अशाच प्रकारच्या Maha T E T C related नवनवीन नवनवीन अपडेट बघण्याकरता आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.